नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना वेळेपूर्वी मिळेल पेन्शन, तर सरकारने बदलले नियम. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. सरकारच्या लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारने कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि पेन्शन व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी नवीन वेतन रचना तयार केलेली आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा तर मिळेलच, पण नवीन वेतन पद्धत 1 जानेवारी 2026पासून लागू होण्याचीही शक्यता वर्तविण्यात येत आहे. कर्मचारी संघटनांनी सरकारकडे एक महत्त्वाची मागणी केली आहे. त्यांनी जुन्या पेन्शन योजनेचा वेतन आयोगात समावेश करण्याचीही विनंती केलेली आहे. सरकार सध्या मागणीवर गंभीरपणे विचार करत असल्याची ही माहिती समोर आली आहे. हा निर्णय अनेक सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आता अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे. सध्याच्या मूळ वेतनावर फिटमेंट फॅक्टर लागू करून ते साधारणतः 2.28 ते 2.86 पट वाढवले जाईल, ज्यामुळे वेतन अंदाजे दुप्पट किंवा त्याहूनही अधिक होऊ शकते. निवृत्तीवेतनधारकांसाठी ही सुधारणा करण्यात येणार आहे. निवृत्तीवेतनाची पुनर्गणना होऊन किमान निवृत्ती वेतन वाढवले जाणार आहे. यामध्ये घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता आणि इतर भत्त्याचे सुद्धा पुनर्मूल्यांकन केले जाणार आहे. फिटमेंट फॅक्टरच्या प्रभावामुळे सुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात लक्षणीय वाढ दिसून येणार आहे. तर यासोबतच निवृत्ती वेतनधारकांसाठी या बदलाचा मोठा फायदा होणार आहे. पेन्शनच्या रकमेत वाढ झाल्यामुळे त्यांना मोठा आर्थिक फायदा मिळणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी वेतन आयोगाने मोठा आर्थिक दिलासा दिलेला आहे. 1 जानेवारी 2026पासून लागू होणारी नवीन वेतन संरचना कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या उत्पन्नात आता लक्षणीय वाढ करणार आहे.